तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची अत्यंत महत्त्वपूर्ण आणि सगळ्यात मोठी आत्तापर्यंतची अपडेट समोर आलेली आहे. आता बघा, लाडक्या बहीण योजनेला आता या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे बहिणींना चांगला या ठिकाणी म्हणजे बहिणींनासुद्धा आणि शासनालासुद्धा चांगल्या पद्धतीने चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळालेला आहे योजनेला आणि शासनाने सुद्धा बहिणींना वेळोवेळी या ठिकाणी पैसे प्रोव्हाइड केलेले आहेत. आता महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तर तो सगळ्या बहिणींसाठी आहे की आता बहिणींना डायरेक्टली पंचवीस हजार रुपये मिळण्यासंदर्भात, तर पंचवीस हजार रुपये सर्व लाडक्या बहिणींना देण्यासंदर्भात हा ऑफिशियल निर्णय समोर आलेला आहे. आता नेमकी अपडेट काय आलेली आहे आणि या बारा जिल्ह्यांमध्ये या बारा जिल्ह्यांमध्ये बहिणींना या ठिकाणी आता लाडक्या बहीण योजनेचे एकवीसशे रुपये आणि सोबतच जे काही बोनस होतं या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त बोनस आणि महत्त्वाचं म्हणजे गिफ्ट देण्यासंदर्भात खुशखबर आलेली आहे. एक मार्च या ठिकाणी एक मार्च रोजीची अपडेट आहे. आता सगळ्या बहिणींसाठी अपडेट काय आलेली आहे सर्व काही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे सर्वांनीच शेवटपर्यंत पहा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहेत आणि कोणकोणत्या दहा जिल्ह्यांमध्ये पैशांची वाटप केली जाणार आहे, बोनस कोणाला भेटेल, गिफ्ट कोणाला भेटेल आणि पंचवीस हजार रुपये कोणाला देण्यात येतील, देवेंद्र फडणवीस साहेबांची काय ऑफिशियल माहिती आहे, सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला पटकन आणि प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला आत्ताच्या आत्ता जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. सर्व अपडेट तुम्हाला लाडक्या बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम आपल्या चॅनल गव्हर्नमेंट जॉब गुरुजीवर मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा माता आणि बहिणींनो, तुम्हाला लाडक्या बहीण योजनेची जी काही अपडेट आहे मी ऑफिशियल अपडेट तुम्हाला देत आहे. बघा, फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे त्या संदर्भात महत्त्वाचं म्हणजे गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये आणि महत्त्वाचं म्हणजे बोनसचे पैसे भेटण्यासंदर्भात सुद्धा महत्त्वपूर्ण निर्णय समोर आलेला आहे. तुम्ही समोर चांगल्या पद्धतीने पाहू शकतात की Ladki bahini yojana एक मार्च या दहा जिल्ह्यातील बहिणींना मिळणार पंचवीस हजार रुपये. तर ही सगळ्यात मोठी खुशखबर आहे. तर बघा, महाशिवरात्री निमित्ताने माझ्या सर्व लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये गिफ्ट व बोनस वाटप सुरू. त्याच्यानंतर पाहू शकतात Ladki bahini yojana दोन हजार पंचवीस एक मार्चचा हप्ता सर्व बहिणींसाठी मोठी खुशखबर. या ठिकाणी पैसे बँक खात्यामध्ये चार हजार पाचशे व आठशे तीस रुपये डायरेक्ट खात्यात जमा. तर जाणून घ्या संपूर्ण माहिती काय आलेली आहे. आता तुम्हाला चार हजार पाचशे प्लस आठशे तीस, त्याच्यानंतर एकवीसशे रुपये, त्याच्यानंतर पंचवीस हजार रुपये. आता ही संपूर्ण भानगड काय, नेमकी ही अपडेट काय, किती पैसे भेटतील, सर्व काही तुम्हाला मी डिटेलमध्ये आता स्टेप बाय स्टेप माहिती देतो. त्याच्या अगोदर बघा, तुम्हाला मी गॅस सिलेंडरची माहिती दिली होती की गॅस सिलेंडर ज्यांच्याकडं आहे त्यांना वर्षभरामधून अन्नपूर्णा योजनेमार्फत जवळपास तीन गॅस सिलेंडरचे या ठिकाणी पैसे मिळत असतात. म्हणजे तीन गॅस सिलेंडर तर हे तुम्हाला कशा पद्धतीने मिळतील ते मी तुम्हाला सांगतो. भरपूर बहिणींचा प्रश्न होता की सर मला गॅसचे पैसे आले नाही, मला सिलेंडरचे पैसे आले नाही. तर तुम्ही ज्या एजन्सीमधून, ज्या गॅस एजन्सीमधून तुम्ही या ठिकाणी गॅस घेतलेला आहे तर महत्त्वाचं म्हणजे त्या एजन्सीमध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि ते रजिस्ट्रेशन कसं आहे, तुम्हाला तुमचं गॅस सिलेंडरचं बुक लागेल, त्याच्यानंतर बँकचं जे काही खातं आहे तर त्याचं पासबुकचं झेरॉक्स, आधार कार्ड अशा पद्धतीचे तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे. आणि हे डॉक्युमेंट तुम्ही या ठिकाणी त्या गॅस एजन्सीमध्ये सबमिट केल्यानंतर तुमचा फॉर्म अप्रूव्हल होईल आणि त्याच्या सहाय्याने तुम्हाला आठशे तीस रुपये या ठिकाणी वर्षातून या ठिकाणी तीन वेळेस भेटतील. म्हणजे जो काही गॅस सिलेंडरच्या हंडीचा या ठिकाणी त्याची रक्कम असेल, अमाऊंट असेल, तेवढी तुम्हाला ती या ठिकाणी तेवढे पैसे तुम्हाला तेवढी रक्कम भेटणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे हे मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करू शकतात. आता महत्त्वाचं म्हणजे एक मार्च म्हणजेच देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय माहिती दिलेली आहे बघा. अगोदर दहा लाख बहिणींना पैसे आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सगळे जिल्हे मिक्स होते. आता यादी दहा जिल्ह्यांची जी काही यादी तर ती कोणती आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पंचवीस हजार रुपये कोणत्या बहिणींना भेटतील. आता बघा, तुम्हाला मी एक लक्षात आणून देतो की यामध्ये महाशिवरात्री निमित्ताचं जे काही बोनस होतं तर ते महत्त्वाचं म्हणजे ते काय आणि गिफ्ट म्हणजे ते काय ते पण मी तुम्हाला सांगतो. आता बघा, लाडक्या बहीण योजनेचा आतापर्यंत तुम्हाला पंधराशे रुपयाप्रमाणे हप्ता मिळालेला आहे, सात हप्ते मिळालेले आहेत, काहींना आठ मिळालेले आहेत. आता पंधराशे रुपयाप्रमाणे जर आपण बारा महिन्यांच्या एका वर्षाचा विचार केला तर तुम्हाला वर्षाला अठरा हजार रुपये या ठिकाणी दिले जात होते. परंतु याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी अशी अपडेट तात्काळ दिलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तर आता तुम्हाला पंधराशे रुपये न देता एकवीसशे रुपये दिले जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर बारा महिन्यांचा आपण याच्यामध्ये हिशोब केला तर तुम्हाला पंचवीस हजार दोनशे रुपये या ठिकाणी वर्षभरामधून मिळत आहे. तर हे कधी मिळणार आहे? मार्च दोन हजार पंचवीसपासून. तर मार्च महिन्यानंतर मार्च महिन्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये पंधराशे न जमा होता आता या ठिकाणी एकवीसशे रुपये जमा होतील सर्व बहिणींसाठी. म्हणजे वर्षाला या ठिकाणी तुम्हाला पंचवीस हजार रुपये दिले जाणार आहे. आता याच्यामध्ये तीन गॅस सिलेंडरचे जर पैसे आपण ॲड केले तर तुम्हाला या ठिकाणी जवळपास अठ्ठावीस हजार रुपयांपर्यंत एवढे रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. अठ्ठावीस हजार रुपये तुम्हाला प्रतिवर्षाला भेटणार आहे. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आता महाशिवरात्रीचं बोनस आणि गिफ्ट संदर्भात अपडेट काय, तर महाशिवरात्रीचं जे काही बोनस होतं ते तुमच्यासाठी हे की तुम्हाला या ठिकाणी याच्यासाठी कसा फॉर्म भरायचा किंवा काय, भरपूर बहिणींचा प्रश्न होता सर आम्हाला बोनस आला नाही आणि आम्हाला गिफ्ट आलं नाही. तर मोबाईल असो किंवा साड्या असो किंवा अनेक जे काही गिफ्ट असो तर गिफ्ट संदर्भात कुठलीही अपडेट नाही आहे ना बोनस संदर्भात. बोनस म्हणजे तुमच्यासाठी हेच आहे की तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो पंधराशेवरून एकवीसशे रुपये करण्यात येणार आहे, त्या तेच तुमच्यासाठी बोनस आहे आणि तुम्हाला वेळोवेळी हप्ते भेटत आहे, हेच तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे सर्व माता आणि बहिणींसाठी. आता समोर तुम्ही पाहू शकतात बघा, संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात येऊनच जाणार आहे. बघा, नुकत्याच या ठिकाणी झालेल्या निर्णयामध्ये आपल्या सर्व बहिणींना पंचवीस हजार रुपये देण्याबाबत आजच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी निर्णय दिला असे. तर आपल्या बहिणींनी जो प्रतिसाद या ठिकाणी आपल्या शासनाला दिलेला आहे त्याच पद्धतीने शासनाने आश्वासन दिलं होतं की जर आपलं सरकार बळकट झालं तर पंधराशे रुपये जी काही योजना आहे त्याचे तुम्हाला प्रति महिन्याला एकवीसशे रुपये मिळतील आणि ते या ठिकाणी शासन पूर्ण करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. पुढच्या महिन्यापासून तुमच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे रुपये प्रमाणे या ठिकाणी वर्षाला पंचवीस हजार दोनशे रुपये बँक खात्यामध्ये डिपॉझिट केले जाणार आहे. तर एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता सर्व काही तुम्हाला लक्षात आला असेल तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आहे आणि महत्त्वाचं म्हणजे बारा जिल्ह्यातीलच बहिणींना एवढे पैसे भेटतील का, तर बारा जिल्ह्यातील नव्हे तर ऑल महाराष्ट्रामध्ये जेवढे पण जिल्हे छत्तीस तर तेवढ्या सगळ्या जिल्ह्यांमध्येच तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे भेटणार आहेत. असं नाही की माझा हा जिल्हा आहे आणि मग माझ्या जिल्ह्यात येणार आहे का नाही का, सगळ्यांना पैसे भेटतील, टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. याच्यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये सांगा. आठवा हप्ता तुमच्या बँक खात्यात तात्काळ जमा केला जाणार आहे, एक मार्चची अपडेट आहे. जर याच्यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, तुम्हाला किती पैसे आले आतापर्यंत कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला पटकन आणि प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट की सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.